लेंडी नाला रस्ता कॉंक्रिटीकरण करणे, राजवाडा येथे सामाजिक सभागृह बांधणे कामाचे भूमिपूजन सोहळा. नाशिक आडगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या प्रांगणात रविवार दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी नाशिक पूर्वचे आमदार श्री राहुलभाऊ ढिकले, श्री उद्धव बाबा निमसे, माजी स्थायी समिती सभापती सुरेश खेताडे, माजी नगरसेवक सौ शीतल माळोदे, माजी नगरसेविका सौ पूनम सोनवणे, माजी नगरसेविका नाशिक तालुका शेतकरी संघाच्या संचालिका मिलाताई लबडे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. आडगाव येथील लेंडी नाला या रस्त्याची बऱ्याच दिवसापासून आडगावकरांची मागणी होती की कॉंक्रिटीकरण व्हावे. आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या आमदार निधीतून आज ते पूर्ण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आडगाव पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हडदे, आडगाव.
सामाजिक सभागृह बांधण्याचं जे आज उद्घाटन झालं ते आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या निधीतून, तसेच लेंडी नाल्याचा जो कार्यक्रम म्हणजे कॉन्क्रीट करण्याचं उद्घाटन झालं ते आमदार निधीतूनच झाले आहे. या दोन्ही कामांना आमदार ढिकलेंनी जो निधी दिला त्याबद्दल मी आमच्या आडगाव राजवाड्याच्या वतीनं त्यांचे व लेंडी लेंडी नाल्याचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
आपल्या राहुल
नाशिकचे आमदार राहुलभाऊ ढिकले यांनी लेंडी लाण्या नाल्याचा जो पंधरा वीस वर्षापासून रस्ता नव्हता, प्रलंबित होता, तो आज आज पूर्णपणे आज त्यांचे उद्घाटन झालेले.
कॉन्क्रिटीकरण प्रलंबित प्रलंबित होतं. ते काम आज बद्दल आम्हाला आनंद वाटतो.
त्या- त्या- त्यांच्या त्यांनी आम्हाला आता रस्ता झाल्या रस्ता झाल्याचे ते आणि लवकरात लवकर रस्ता व्हावा, बाकीचे राहिलेले पण रस्ते लवकरात लवकर मंजूर व्हावेत.
राहिलेले राहिलेले
त्यांचे सर्व म- लेंडी नाल्याचे वतीने आभार मानतो.
लेंडी नाल्याच्या वतीनं आभार मानतो.